त्वचेला सूर्यापासून वाचवण्यासाठी आणि त्वचा सैल होणं, ड्राय होणं आणि डॅमेज होण्यापासून तिचं प्रोटेक्शन करण्यासाठी आपण sunscreen लावतो. पण अनेक जण sunscreen लावताना चुका करतात. या चुका नेमक्या कोणत्या याबाबत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. सगळ्यात पहिलं sunscreen लावण्याची वेळ ही पाळणं अत्यंत गरजेचं आहे. जनरली काही लोक घरातून बाहेर पडणार अगदी तेव्हाच sunscreen लावतात आणि बाहेर जातात, पण असं शक्यतो करू नये. कधीही बाहेर उन्हात जाण्याचा प्लॅन असेल तर बाहेर पडण्याच्या साधारण 10 ते 15 मिनिटं आधीच sunscreen चा वापर करा. वेळेचा हा नियम पाळला तर sunscreen ला आपल्या स्किनवर सेटल व्हायला आणि ऍक्टिव्ह व्हायला पुरेसा वेळ मिळतो. पुढे केवळ एकदा sunscreen लावणं पुरेसं नाहीये. sunscreen दर 2 ते 3 तासांनी लावलं पाहिजे. तसंच तुम्ही जर स्विमिंग किंवा ड्रायव्हिंग करत असाल तर त्या ऍक्टिव्हिटी करण्याआधी आणि नंतर दोन्ही वेळेस sunscreen नक्की लावा. मित्रांनो, अनेकांना असं वाटतं की sunscreen हे केवळ उन्हातच आपल्या स्किनची सुरक्षा करतं, मात्र असं नाहीये. कोणतंही वातावरण असो, घरातून बाहेर पडण्याआधी sunscreen हे लावलंच पाहिजे, कारण sunscreen कोणत्याही वातावरणात आपल्या त्वचेची सुरक्षा करतं. तुम्ही जर तुमचा खूप हार्श लाईटशी संबंध येत असेल किंवा इंडोर जरी तुम्ही खूप प्रकाशामध्ये काम करत असाल तर sunscreen हे लावलंच गेलं पाहिजे. sunscreen च्या बाबतीत अनेकांच्या मनामध्ये अनेक गैरसमज असतात, जसं की तुमची त्वचा जर डार्क असेल तर तुम्हाला sunscreen ची गरज नाही. पण मित्रांनो, तुमचा स्किन टोन कुठला जरी असला तरी सुद्धा sunscreen हे लावणं अत्यंत गरजेचं आहे. काहींना sunscreen लावल्यावर चेहऱ्यावर बारीक असे पुरळ येतात. याचं कारण बरेचदा असं असतं, ते म्हणजे sunscreen लावण्याआधी चेहरा हा स्वच्छ धुतला गेला नसेल किंवा घाम असेल आणि त्यावर तुम्ही sunscreen लावलं तरी सुद्धा चेहऱ्यावर पुरळ येऊ शकतात. त्यामुळे sunscreen लावण्याआधी स्वच्छ तुमचा चेहरा करणं आणि त्याआधी मॉइश्चरायझर लावून नंतर मॉइश्चरायझर लावून झाल्यानंतर sunscreen लावणं गरजेचं असतं. त्यामुळे स्वच्छ चेहरा धुवूनच मग मॉइश्चरायझर अप्लाय करून छान थोडा वेळ जाऊ द्या आणि त्यानंतर sunscreen लावा, म्हणजे तुमच्या त्वचेवर कुठल्याही प्रकारची रिॲक्शन येणार नाही. पुढे जाऊया. जर तुम्ही मेकअप आधी sunscreen लावत नसाल तर तुम्ही चुकताय. तुम्ही वापरत असलेल्या तुमच्या मेकअप प्रोडक्ट्समध्ये SPF जरी असलं तरी सुद्धा sunscreen हे त्याआधी लावणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्या त्वचेला एक बेस मिळतो, तुमची त्वचा सुरक्षित राहते. त्यामुळे मेकअप करण्याआधी sunscreen हे नक्की लावा. sunscreen खरेदी करताना SPF वर लक्ष देणं सुद्धा गरजेचं असतं, कारण SPF सूर्याच्या किरणापासून बचाव करण्यासाठी वापरला जाणारा शब्द आहे. हे एक रेटिंग फॅक्टर मानलं जातं. ते असं सांगतं की तुमचं sunscreen किंवा सनब्लॉक तुमचा कोणत्या स्तरापर्यंत, त्वचेच्या कुठल्या भागापर्यंत त्याचा बचाव करू शकतो. त्यामुळे SPF पाहणं सुद्धा गरजेचं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, ही इन्फॉर्मेशन कशी वाटली, तुम्ही sunscreen कशा प्रकारे लावता, कुठलं प्रोडक्ट वापरता हे नक्की कमेंट करून सांगा. काही प्रश्न असतील तर नक्की मेन्शन करा. बाकी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Lokmat Sakhiला नक्की फॉलो सबस्क्राईब करा.